नमस्कार मित्रांनो, मी Jignesh koli स्वागत करतो माझ्या Jignesh koli vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चालवतो म्हणजे पाग मारायला. तर तुम्हाला पाग दाखवतो, दाखव जरा. ज्यांना माहीत असेल त्यांना माहीत असेल, ज्यांना नंतर मी सांगतो. तर आज आपल्यासोबत आहे मोहन, आपला निश्चित भाई आणि स्वतः मी. तर चला मग पुढं दाखवतो काय काय मावर येईल. निश्चित काय वाटते, काय येईल आज?
आज भरून आणणार सगळं.
चला मग आता बोलते तर भरून दाखवूया. चला मग मित्रांनो, इथं आपण बंदरावर चाललं, तेवढ्यात मला दिसला तर म्हणजे इथं लावलं सुकत लावल्यात वाकट्या. चला मग आपल्याला कुठं जायला लागेल निश्चित वाटते? अच्छा याडे चालत नाही खापाचे. काय वाटतं मग आपल्याला कुठं मग पाग मारायला जायला लागेल?
आपल्याला अलिबाग जेटीवरती जायला लागेल.
तर मित्रांनो, आपल्याला जायचं अलिबाग गेटवर पाग मारायला. चला मग. तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसते ते अलिबागची पकटी. तर आपल्याला या साईडला जिथं आपल्याला जायचं पाग मारायला. आपले दोन महारथी चालले पाग मारायला, मला काय मारता येत नाही, शिकू आपण लवकरच. चला मग. तो पाठी आपला आहे तो कुलाबा किल्ला इथून दिसतंय नाही दिसतंय काय माहिती नाही. ते आपली जेट्टी आहे. चला मग. तर मित्रांनो, आलेलो आहोत अलिबागच्या पट्टीवर आणि या पाठी कुत्रे भुकतात नुसते सारे, डोका फिरवत. कुठं जायचं मित्रांनो? समोर जायचं बोलतायत. सगळीकडे आपल्याला मारत मारत यायला लागेल इथं पाक. जिथं भेटेल मच्छी जास्त तिथंच मारत राहू. ही आपली अलिबागची पकटी. काय विचार आहे इथं मारायचा? तर मित्रांनो, आता काढलाय पाग बाहेर.
तुम्ही काढा पिशवी.
तर असा दिसतंय पाग. तुम्हाला खोलून घेऊया, नंतर मारायला सुरुवात करूया पाग. बघूया काय पहिलीच मावरा भेटतोय. तर आता आपण पहिला पाग मारायला सुरुवात करूया. तर मोहन, दाखव जरा कशा आपण पाग धरतो आणि कसा मारतो ते, जरा ऑडियन्स आपल्याला माहिती दे. हा तो एक पोक घ्यायचा तो डाव्या हातावरती आणि उजवा हात पाग घेऊन डायरेक्ट मारायचा. नाखवा. तर हे आपल्याला नाखवा भेटलेत. काय नाव? जाऊ दे, पहिला पाक बघूया. एक नंबर गोलच्या गोल पडलाय. काय लाजतंय बघा. आला आलाय, काहीतरी आलाय. बोईट आयला, बोईट आयला, बोईट आयला.
काचकांचे दर्शन का होतं मला देत नाही.
मित्रांनो, दरवेळेला आमचं काचकांचं दर्शन इथं होणारच. तर आपल्याला भेटला एक बोईट पहिल्या पागाला. जाऊ दे, बोनी झाली मित्रांनो, पुढं होईल काहीतरी. नाही, हे काचका आपल्या का कामाचे नाही म्हणून आपण काचका टाकून देऊ. हे बघ, ही काचका. निश्चित जरा एक काचूक काढून दाखव तो बाहेर.
हा बघा मित्रांनो काच.
हां, हा बघा मित्रांनो काचूक. आणि हा भेटला तो म्हणजे बोईट. चला मग दुसरा पाग पण मारून दाखवतो, कुठं मारायचा तो बघूया. मित्रांनो, पाग फेकणाऱ्याचा जो आता आपण पाग फेकलाय तो तुम्हाला जर आवडला असेल पाग फेकताना तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आता दुसरा पाग मारा आपण चाललो, लोकेशन बदलतोय. तर पहिला पाग आपण तिथं मारला शाळेच्या कापलीकडं, आता आपण इथं मारूया दुसरा पाग. बघूया दुसऱ्या पागाला काय होतं.
चल, जय श्रीराम. एक नंबर. हा या पागासाठी ते एक लाईक बनताय मित्रांनो. ना मित्रांनो, तरी आपण इथं टाकून बघूया पाग. हा टाकलाय, त्याला जावला पण टाकलाय. लवकर टाक, लवकर टाक. एक नंबर पाग भेटला मित्रांनो. मित्रांनो, दोन बोईट भेटलेत. माझ्याशी एक मिळालेला.
बोईटची संख्या वाढलेली आहे. आता परत बोईटला फॉर्म येणार.
माझ्याशी एक मिळाला. हा पोरगा आहे आणि मम्मी पप्पा. नाही नाही, हा पोरगा आहे, ती मम्मी, यो पप्पा आला.
नाही, दोन्ही पण पप्पा इथे.
<laughs> हे काचूक वाटला होता रे मित्रांनो, डोका फिरवतो एकदम. चला पुढचा पाक बघूया आता.
पाक गुतला.
तर मित्रांनो, समोर तिथं तुम्हाला दोन होडीवाले दिसत असतील, तेव्हा तिथं मावरा मारायला गेलेत.
झाला वाना चालू. होय, वान चालू झाला.
तिथं मित्रांनो पक्कीच मच्छी भेटत असेल हो, इथं नाही एवढी भेटत तेवढी.
अरे बोलते बोटीतून मारो.
चला आपण पुढचा पाग मारूया. हे बघा नालबी मित्रांनो. टाक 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 बारके
ते जावला, हा जावला.
ठेव. मित्रांनो, आपण केलं आता लोकेशन चेंज. ओके चल, ओके चल. तर वागल त्याला काय नाही मित्रांनो, पाक गेला आपला फेल. त्याला दुसरा मारून बघूया. तर आता आलोय तर म्हणजे आपण बोटीत पाग मारायसाठी. बघूया आता बोटीतून काय भेटतंय का नाही.
काका या इथे या.
आलो थांब. तर पाग मारलाय, मला भिजवलाय.
ओय, काका.
ठेव ठेव.
बघूया आता मित्रांनो, बोटीतून शेवटी पाग मारलाय. आता काय आलं तर चांगली गोष्ट आहे.
हट गए गुरु.
काय नाही मित्रांनो, गेला खावला. मित्रांनो या बघा शेवंडी. काय बघतोय बघा, जिथे आहेत ना. तर हा आहे बोटीचा कॅबिन मित्रांनो.
तुला बोललो इकडं मार.
मित्रांनो पहिला बघायला आपला बोटीतला काय नाही आलाय. दुसरा भाग आपल्याला इथं मारून बघतोय.
आता उडी टाक.
बघूया दुसऱ्या भागाला काय येतंय का नाही. चला तर मग.
मारलाय पाग. गोल का नाही पडला? <laughs> तर बोले आतमध्ये जाऊन तो गोल होतोय.
जय.
आणि आता टाकताय उडी.
पकड.
मारूलात मित्रांनो.
पैसे घे. ही पैसे कुठे गेले?
माझ्या खिशात टाकले. बोल जय बजरंग. मारली उडी. निश्चित मी मारली उडी.
ए, मासे, ए, जाम आले, जाम. ए, धर, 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 धर.
हा मित्र वागलाय. या. हो हो, मरतील तसेच ते. हे निघाल, वरती घे, वरती घे. त्या होडीत जाऊन बघूया. तर त्यालाच इथं बोलवूया. नाही थांब, आपणच जाऊया. काय काय आलाय मग?
टोके आले.
मित्र आले टोखेरे. किती?
दोन आले.
दोन आले टोकेरे. मग अशी दोन बोईट आले, आता दोन टोकेरे आले. तेव्हा बघा चढला पण चुपकन लागेल. खतरनाक आहे रे हो. या का मित्रांनो, आले मस्त एकदम. तर ब्लॉगमध्ये मजा येत असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढं ब्लॉग एन्जॉय करा. हा बघा, एक उडी मारायला लागेल, कपडे घालते. आणि उडी का मारली तर आंघोळ नव्हती केली सकाळपासून.
आता परत पाहू ना. ए, मोहन, मोहन, इकडं मार, हे बघ, इकडनं.
तर आता आपण त्या साईडला पाग मारून बघूया. दुसरी बोट आली त्याच्या आधी लवकर. हे हो, पडशील सावकाश. चला मित्रांनो, त्या आलो आपण आता या साईडला पाग टाकायला.
तो काय हे टाकणार आहेस?
युट्यूबला.
बोईट आणि टोके आले.
बोईट.
घे ना बस काय.
तीन बोईट आले आणि तुला 2 किलो. घे चल, टाक चल लवकर चल. हा तर फेकला आपला बोटीतला आता चौथा पाग. चौथा काय तिसरा रे?
चौथा.
चौथा. तर मित्रांनो, आलोय आपण परत आपल्या पहिल्या लोकेशनवर. काय मारसा माहित? चला आता मोहन बोलाय मारूया तर मारूया. म्हणजे एकटा एकटा पिताय उसाचा रस. चल मार चल. हा कुठला प्रकार आहे? काय कलर काय ह्यो? काल्या माणसाला काला उसाचा रस दिलाय. मग काले है तो क्या हुआ दिल.
मित्रांनो, या अलिबागच्या पट्टीवर उसाचा फ्रेश फ्रेश ज्यूस प्यायला. होत आहे तो बघा मित्र आपला प्लुटो. काय रे, तुला काय पाहिजे?
ए कन्हैया.
काय? तर मित्र, आज टाकतं आपला निश्चित पाक टाकतंय. हा हा.
कोणी नाही कोणाचे धमकीस
हा हा, इथं मित्रांनो पाणी शांत दिसतंय आणि हिरवा हिरवा मारून बघूया इथं पाक.
आता या
वरती जा आणि तू पाक काढ.
ये कन्या धर.
इथं गोल मारणार.
तर मित्रांनो, पहिल्याला आपला ती दोरी आपला उचलायला लागली, नाही तर पाक गुतल त्याच्यात. तर काय वाटतं, इथं पाणी शांत दिसतं का, येईल असं वाटते?
मला वाटते 10-15 टक्के येतील.
10-15 बोलतोय, बघूया. आले तर चांगली गोष्ट आहे, ना आले तर परत. हे मारलाय पाक गोल. ओके, चल बरं आहे. जागेवर मित्रांनो छोटीशीच आहे आणि पाग आहे आपला बराच मोठा. किती फूट पाग आहे म्हणून? 12 फूट ना? 12 फूट पाग आहे. किती? 12 फूट पाग आहे आणि 6 फूट जागा, 7 ते 8 फूट जागा. अरे गप नुसता भाऊ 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 भाऊ. काय प्लुटो? आ आ एक कास्तू काय सगळा सोडवा त्याला, कास्तूक कास्तूक सोडवा.
बाईक काय येते बोल एवढी?
हे बघा, हे पिटके नुसता भाऊ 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 भाऊ. आणि कोणच्यावर भुकता माहिती आहे? हे आपल्या डॉनवर भुकतायत सगळेजण. हा डॉन.
मित्रांनो, कांद्याला पाहिजे असला तर काचका भेटतील असं टेन्शन.
कांद्याला समान आहे ना, कालवणाला पण. मित्रांनो, आपण देतो आता या कुत्र्या सर्वांना. हे चिहुआ आहे का रे? सेम कॉपी आहे चिहुआची.
घाबर.
बाबा, कसला आलाय बँड आहे. कसले साईज बघा चौक पण. हा हा.
मारशील ठेव.
अरे इथं आहे, तिथं कुठं?
जाने मन.
अरे कोणतरी या.
माशाल्लाह तुझी अदा. ये तसा येणार नाही.
इतना चुभने लगा हो सबको.
हो.
आता आपण चालवतो म्हणजे त्या बोटीत.
मित्रांनो, जवळजवळ आपला 12वा पाग मारलाय आपण, पण मावरा कायच भेटत नाही. तर तुमचा आता शब्द खोटा ठरत चाललाय. काय वाटतं तुला? चल. काय बॉबी?
कितना टाइम है?
बोट झिंगे झिंगे के पास है.
अभी से बोला यार, भाव 20 मिनट में आ रहा है, 20 मिनट तो हो गया यार.
मित्र, आपण कॅमेरा बंद केलेला नाही. आता फायनल आपला आलाय मावरा. पिशवी कुठं आहे?
ये बोलता 8,000 का है इतने से.
हा, 8,000 का. आ, पिशवी, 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 पिशवी उचला पिशवी. चला मित्रांनो, मावरा कलेक्ट करायला. हो दे, चल, टाक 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 टाक. दुसरा काय आलाय?
काय नाही, बोईट पडला.
तर परत मार. इथं आलाय म्हणजे होप्स येतात काहीतरी.
अरे, बोईट होता हो जाम.
श्याम हाय, पलते पलते हो, मार. एक तरी मारलाच पाहिजे आता. तर मित्रांनो, बोट पण आल्या. त्या बोटीत आपल्या कामात जायला लागेल. दाखवतो मला जर जमलं तर काम कसं करतो ते पण दाखवीन, काय काय काम असतं आपल्याकडचा. आणि नाही तर मग बघू पुढं काय होतं. चला, हे तर बघा तुम्ही. ही बोईट मित्रांनो, इथं तुम्हाला समोर दिसला असेल, बोईट खूप पळाला आहे. हा बघ, हा बघ, समोर आला बघ मित्र.
नहीं ना, बोईट देखा नहीं, अभी जा गया वो.
अभी गया. अरे, उतना है तुम लोग को, जाओ उधर ले लो.
अभी मिलेगा नहीं.
बाईट बघा मित्रांनो, बाईट देतोय खतरनाक. जा, खेच, चल, खेच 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 खेच. हा बघ मित्रांनो, आला का नाही? चांगलाच आहे बंपर. लांब ना खेच, लांब ना खेच. टायर आहे, टायर आहे, टायर. लांब ना, लांब ना, लांब ना. बंपर आलाय मित्रांनो. पिल्ल बघ असे. काचू काचू बोईट आहे का नाही? हा बोईट पण. उचल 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 उचल. नानकट पण बघा काढला.
बघ, हे बघ.
पागाला बघ बघ मार हाय नाद आहे. पागाला बघ बघ मारत मित्रांनो. साईज बघा बघायची.
ताजाच आहे.
ताजाच आहे. शुगर.
थांब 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 थांब, मी व्हिडिओ काढतो, हे थांब.
हा मित्रांनो, भेटलाय का?
ए, दाखव दाखव, असं दाखव. हे दाखव दाखव. ये.
फिशिंग सक्सेसफुल मित्रांनो आजची.
चला, आज काम 25 आहे.
ब्लॉग पण सक्सेसफुल झालाय.
मित्रांनो, आपण एवढा मावरा मारला आज. घरी जाऊन तुम्हाला नीट सगळा काढून दाखवतो. तर आपले बोट आले आणि तसावर आपले मच्छी उतरवून घेतले. आता चढवूया आणि जाऊया घरी डायरेक्ट. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करून जा. आणि असेच तुम्हाला जर मच्छी मावराचे ब्लॉग आवडत असतील तर आपल्या Jignesh koli vlogsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मजा आली का नाही?
या.
तर मित्रांनो, असेच ब्लॉग अजून पाहिजे असतील तर परत एकदा बोलते, सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर चला, टेक केअर, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.